श्री महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री हरिहराय नमः. निधानकुंभ भरला भंग, पहा निजांगी शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवतमहापुराणे नवमस्कन्धे अथ द्वादशोऽध्यायः. इक्ष्वाकुवंशाच्या अन्य राजांचे वर्णन. श्री शुकाचार्य म्हणतात, कुशाचा पुत्र झाला अतिथी, त्याचा निषध, निषधाचा नभ, नभाचा पुंडरीक आणि पुंडरीकाचा क्षेमधन्वा, क्षेमधन्व्याचा देवानिक, देवानिकाचा अनिह, अनिहाचा पारियात्र, पारियात्राचा बलस्थल आणि बलस्थलाचा पुत्र झाला वज्रनाभ. हा सूर्याचा अंश होता. वज्रनाभापासून खगण, खगणापासून विधृती, विधृतीपासून हिरण्यनाभ उत्पन्न झाला. हा जैमिनीचा शिष्य आणि योगाचार्य होता. कोसलदेश निवासी याज्ञवल्क्य ऋषींनी त्याचे शिष्यत्व स्वीकारले आणि त्याच्याकडून अध्यात्मयोगाचे शिक्षण घेतले. तो योग हृदयाची अज्ञानग्रंथी तोडणारा तसेच परमसिद्धी देणारा होता. हिरण्यनाभाचा पुष्य, पुष्याचा ध्रुवसंधी, ध्रुवसंधीचा सुदर्शन, सुदर्शनाचा अग्निवर्ण, अग्निवर्णाचा शीघ्र आणि शीघ्राचा पुत्र मरू झाला. मरूने योगसाधनेने सिद्धी प्राप्त करून घेतली आणि तो सध्याही कलाप नावाच्या गावात राहतो. कलियुगाच्या शेवटी सूर्यवंश नाहीसा झाल्यावर तो त्याचे पुनरुज्जीवन करीन. मरूपासून प्रसुश्रुत, त्याच्यापासून संधी आणि संधीपासून अमर्षणाचा जन्म झाला. अमर्षणाचा महस्वान आणि महस्वानाचा विश्वसांय, विश्वसान्नाचा प्रसेनजित, प्रसेनजिताचा तक्षक आणि तक्षकाचा पुत्र बृहद्बल झाला.
परीक्षिता, या बृहद्बलाला तुझ्या पित्याने अभिमन्यूने मारले. इक्ष्वाकू वंशाचे इतके राजे होऊन गेले. आता येथून पुढे होणाऱ्यांविषयी ऐक. बृहद्बलाचा पुत्र बृहद्रण, बृहद्रणाचा उरुक्रिय, त्याचा वत्सवृद्ध, वत्सवृद्धाचा प्रतिव्योम, प्रतिव्योमाचा भानू आणि भानूचा पुत्र होईल सेनापती दिवाक, दिवाकाचा वीर सहदेव, सहदेवाचा बृहदश्व, बृहदश्वाचा भानुमान, भानुमानाचा प्रतिकाश्व आणि प्रतिकाश्वाचा पुत्र होईल सुप्रतीक, सुप्रतीकाचा मरुदेव, मरुदेवाचा सुनक्षत्र, सुनक्षत्राचा पुष्कर,
पुष्कराचा अंतरिक्ष, अंतरिक्षाचा सुतपा आणि त्याचा पुत्र अमित्रजीत होईल. अमित्रजितापासून बृहद्राज, बृहद्राजापासून बर्ही, बर्हीपासून कृतंजय, कृतंजयापासून रणंजय आणि त्यापासून संजय होईल.
संजयाचा शाक्य, त्याचा शुद्धोद, शुद्धोदाचा लांगल, लांगलाचा प्रसेनजीत आणि प्रसेनजिताचा पुत्र क्षुद्रक होईल. क्षुद्रकापासून रणक, रणकापासून सुरथ आणि सुरथापासून या वंशातील शेवटचा राजा सुमित्र याचा जन्म होईल. हे सर्वजण बृहद्बलाचे वंशज होतील. इक्ष्वाकूंचा हा वंश सुमित्रापर्यंतच राहील, कारण सुमित्र राजा झाल्यानंतर कलियुगात हा वंश समाप्त होऊन जाईल. अध्याय 12वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे इक्ष्वाकुवंशवर्णनं नाम द्वादशोऽध्यायः. ऋषिकेश मे वाङ्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली, वरद हस्तधर मम श्री. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी, उद्धारावे चैतन्यघन श्री सद्गुरु हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.